जिल्हा परिषद पंचायत समितीच्या या निवडणुकीमध्ये काँग्रेस पक्षाने अवघ्या 3 ठिकाणी उमेदवार उभे केलेले आहेत. काँग्रेस पक्षाला या तीनही ठिकाणचे विजय खात्री आहे. माझ्यासोबत विघ्नहर सहकारी साखर कारखान्याचे अध्यक्ष सत्यशीलदादा शेरकर आहे. 15 दिवस त्यांनी अतिशय मेहनत घेतलेली आहे. सगळ्याच गटामध्ये, सगळ्याच गणामध्ये ते फिरलेले आहेत. कार्यकर्त्यांनी त्यांना विजयाचा दावा केलेला आहे. पाहूया दादांनी कशा प्रकारचं नियोजन केलं आहे, विजयाचा दावा कशा प्रकारे ते करतायत. दादा, आपण काय सांगाल, काँग्रेसने जुन्नर तालुक्यामध्ये 7 गटांच्या ऐवजी अवघ्या 3 ठिकाणी उमेदवार उभे केले होते, विजयाबद्दल आपण काय सांगाल?
काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून 3 गटामध्ये काँग्रेस पक्षाने उमेदवार उभे केलेले आहेत जिल्हा परिषद आणि पंचायत समितीसाठी, आणि तालुक्यामध्ये सगळ्या गटामध्ये उमेदवार उभे केले, परंतु पक्षाची असलेली ताकद आणि त्यापेक्षा अधिकचा होणारा त्रास आणि सगळ्याच ठिकाणी नगरपालिका असतील त्या ठिकाणी पण ज्या काही आता निवडणुका चालू आहेत त्यामुळे काँग्रेस पक्षातील असलेले नेते मंडळी यांना पण या ठिकाणी येण्यासाठी जो काही त्रास होणार आहे त्यामुळं खरं तर तीनच गटामध्ये निवडणुका लढवण्याचा निर्णय घेतला. आणि तो घेत असताना ज्या ठिकाणी निरगुडे पाडळीमध्ये काँग्रेस पक्षाच्या या मागच्या काळामध्ये जिल्हा परिषद सदस्य, पंचायत समिती सदस्य निवडून आलेले आहे, तो एक काँग्रेस पक्षाचा नाही म्हटलं तर बालेकिल्लाच राहिलेला आहे. त्या ठिकाणी आम्ही काँग्रेस पक्षाचा उमेदवार देण्याचं ठरवलं. त्यानंतर येणारे आगर धालेवाडीतर्फे सावरगाव हा जो काही नवीन आरक्षणाच्या माध्यमातून जो काही गट तयार झाला आहे त्यामध्ये एक चांगल्या पद्धतीचं काँग्रेस पक्षाच्या विचारधारणा असलेला जे काही आमच्या विचारांची गावं आहेत ती अधिकची त्यामध्ये आल्यानंतर काँग्रेस पक्षाने या माध्यमातून उमेदवार दिलेला आहे. त्यानंतर डिगोरे गटामध्ये त्या ठिकाणी उमेदवार दिलेला आहे आणि अतिशय चांगल्या पद्धतीने आम्ही या तिन्ही गटामध्ये चांगल्या पद्धतीने काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून एक तरुणांची आणि ज्येष्ठांची फळी, कार्यकर्त्यांची फळी निर्माण केली आणि चांगल्या पद्धतीने प्रचार एक 15 दिवसापासून आम्ही करत असल्यामुळे नक्कीच काँग्रेस पक्षाचे उमेदवार या तिन्ही गटामध्ये निवडून येतील असाच दावा करतो. धन्यवाद.
या निवडणुकीमध्ये काँग्रेस पक्षाचे पंचायत समितीचे काही सदस्य निवडून आले. सध्या शिवसेनेचा भगवा पंचायत समितीवर आहे. तुम्हाला जर या सत्तेसाठी मदत घ्यावी लागली तर राष्ट्रवादी काँग्रेसची घ्याल का शिवसेनेची घ्याल?
नाही, आता त्याचं लगेच काही सांगता येणार नाही, पण परंतु नक्कीच पंचायत समितीचे सदस्य आमचे सगळे सगळे निवडून येणार आहेत याची आम्हाला खात्री आहे. आणि नंतर त्यानंतर सत्तेत कोणाबरोबर जायचं कोणाबरोबर नाही तर जायचं ते वेळ ठरवेल, काळ ठरवेल.
काँग्रेस पक्षाने जुन्नर तालुक्यामध्ये अवघ्या 3 ठिकाणी उमेदवार उभे केलेत. हे तीनही उमेदवार आणि 6 पंचायत समितीचे उमेदवार विजयी होतील असा दावा केला जातोय. मतदान संपायला अवघे 2-3 तास शिल्लक आहे. 23 तारखेला चित्र स्पष्ट होणार आहे. मतदार नक्की कोणाच्या बाजूने उभे राहणार आहे, कोण विजयी होणार आणि कोण गरीब असणार हे 23 तारखेला स्पष्ट होईल.